तर आज पहाटे पहाटे मस्त आपण आपल्या पोल्ट्रीच्या कामाला लागलो होतो ना, आपल्या पायाखालून कधी साप गेला काही समजलं नाही. ते बारकं पोरगं म्हणतोय पायाखालून साप चालला. म्हणलं हे ऐकताच मी नुसतं भया यार, असं कुठून पण नाही. पहिल्यापासून पहा. जय शिवराय पब्लिक, कशा आहात सगळे? एकदम मजेत. मी तुमचा विठ्ठल. आज चाललो होतो आपण आपल्या कामाकरता. कामं काय ते पोल्ट्रीचे काम, पण आपल्या पायाखालून साप गेला, मी नुसतं भयान झालो होतो आज. आज अचानक भयानक एवढा खतरनाक धक्का बसला होता, काय सांगावं. ते धक्क्यातून कसं कसं सावरून मी घरी गेलो आणि पप्पासोबत आलो इथं पाणी आणाय करता. पाणी विणी आणलं ना, आता निघालो होतो आम्ही जालन्याकरता. जालन्याला निघालो आणि देऊळघराच्या ट्रॅफिक भेटली, सिंगल रूट आणि त्याच्यामधून बस चालल्या. म्हणलं अवघड आहे. नंतर पेट्रोल पंपावर आलो, पेट्रोल टाकलं आणि थेट 100च्या स्पीडनं आलो जालन्यामध्ये. जालन्यामधला हा झेंडा मला खूप आवडतो. अरे इथल्या गाई पण एवढे हुशार आहे, ते म्हणते आम्हाला पहिले जाऊ दे, नंतर तुम्ही जा. त्या गाईला जाऊ दिलं. नंतर माहितीये का आम्ही आलो जालन्यामध्ये. जालन्यामध्ये आलो ना, असं ऊन लागलं होतं ना, आज ते मेडिकलवर आलो. या मेडिकलवरून आपल्याला औषध न्यायची होती आज. काका आले आले, काका म्हणे आतमध्ये या म्हणे, बसा बिसा. मस्तपैकी काकानं चहा पाण्यानं मस्तपैकी आम्हाला स्वागत केलं आमचं. अरे आपली औषधी 10-1 हजार जास्त, त्याच्यामुळे काका मस्तपैकी आपले स्वागत करतात गेले गेले. तिथून औषध घेऊन आम्ही निघालो होतो. समोर ऊन असं लागायला लागलो, त्याच्यामुळे काय फालुद्याच्या गाडीवर थांबलो. ऊन आणि एवढं खतरनाक लागू राहिलं, काय सांगू. या उन्हाळ्यामध्ये ना कुठं का व्हायना थांबून आपल्याला काही ना काही पेणं पडतं. बदाम शेकची क्वालिटी एकदम भारी होती. तिथून डायरेक्ट घरी आलो. आपल्या लहानाच्या व्हॅनिला करता मोठा पट्टा घेतला होता ना, आपल्या मोती करता पण पट्टा घेतला होता. चला आता त्या मोतीला पट्टा लावून येऊ. मोतीला पट्टा बिट्टा लावला, बघला का आपला मोती केवढा इथं. पण ते जाऊ दे, आज काय सांगावं माहितीये का, एवढं खतरनाक झालं होतं ना. चला म्हणलं आता सगळीकडे लाईट विट लावून घेऊ. व्हिडिओ जर तुम्हाला थोडासा आवडत ना, व्हिडिओ लाईक करा आणि एक चांगली कमेंट करा मग तुमच्या हाताने.